नमस्कार. राज्यात हलक्या पावसाचा अंदाज. विविध जिल्ह्यात हलक्या सरींची शक्यता. राज्यात पावसाला पोषक हवामान झालंय. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात आज हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तर उद्यापासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही जिल्ह्यांना विजा, मेघगर्जना आणि वाऱ्यांसह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागानं दिलाय. त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवस किमान आणि कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या राज्यातील किमान तापमानात चढ उतार सुरूच आहे. उद्या म्हणजेच गुरुवारी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली जिल्ह्यात विजा आणि वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर मराठवाड्यातील लातूर, धाराशिव जिल्ह्यासह पुणे, रायगड जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भात ढगाळ वातावरण राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी काढणी केलेला शेतमाल सुरक्षित ठेवावा. तसेच मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट लक्षात घेता जनावरांना या कालावधीत गोठ्यात बांधावं असा सल्ला हवामान विभागानं दिलेला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.